मुलगा नेहमीप्रमाणे आईला घेऊन कामावर सोडायला जात होता. मात्र भर रस्त्यामध्ये पाऊस चालू झाला म्हणून आईने आपली छत्री उघडताच भयंकर घडलं. भर रस्त्यामध्येच आईचा जीव गेला. ही दुर्दैवी घटना कोल्हापुरातील संभाजीनगर ताराराणी कॉलनीमध्ये राहणाऱ्या मीना दिलीपराव मगजूद वय एकोणसाठ वर्ष यांच्यासोबत घडले आहे. त्या महापालिकेमध्ये आस्थापना विभागामध्ये शिपाई पदावर कार्यरत होत्या. ही दुर्दैवी घटना मंगळवारी दिनांक एक तारखेला सकाळी दहाच्या सुमारास महाद्वार रोडवर घडली. आयुष्यभर काबाड कष्ट करून मुलांना मोठं केलं आणि आता नातवंडांसोबत खेळण्यापूर्वीच काळाने घाला घातला. निवृत्तीला अगदी वर्षभराचा कालावधी उरला असताना भर रस्त्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. झालं असं की मीना ह्या नेहमीप्रमाणे महापालिकेमध्ये कामावर जात होत्या. त्यांचा लहान मुलगा त्यांना कामावर सोडण्यासाठी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास स्वतःची दुचाकीवर त्यांना घेऊन जात होता. मात्र अचानक भर रस्त्यामध्ये पावसाच्या सरी चालू झाल्या म्हणून मीना ह्यांनी आपली गाडीवरच छत्री उघडताच भयंकर घडलं. वाऱ्याच्या एका झुळक्याने त्यांचा तोल गेला आणि त्या गाडीवरून खाली कोसळला. त्यांच्या डोक्याला जबर मारायला लागली आणि खूप रक्तस्राव झाला. मुलाने ताबडतोब जवळच्याच असलेल्या हॉस्पिटलमध्ये नेलं, मात्र डॉक्टरांनी त्याच्यापूर्वीच त्यांना मृत आहे म्हणून घोषित केलं. आईच्या मृत्यूची खबर ऐकून मुलाचा मात्र तोलच गेला. त्याच्या पायाखालून जमीनच सरकली. त्याने एकच आक्रोश केला. मात्र मीना यांचा कामावरती पण सहकाऱ्यांसोबत खूपच मनमिळाऊ स्वभावामुळे ओळखलं जात होतं. त्यांच्या जाण्यामुळे सगळीकडे शोककळा पसरली आहे, तर कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. नातवंडांसोबत आपल्या एक वर्ष रिटायर झाल्यानंतर त्यांच्यासोबत वेळ घालवायचा असं त्यांची इच्छा होती, मात्र ती इच्छा अपूर्णच राहिली. एका छत्रीमुळे दुर्दैवी भर रस्त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला.